हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस ना घरातलं सगळं कामं आवरून दुपारी आम्ही बाहेर जाणार होतो, तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता दुपारची घरातली सगळी जेवणं खावणं, बाकी भांडी वगैरे सगळी कामं आवरलेली आहेत आणि सगळेजण घरी होते, म्हणून म्हटलं झोपून दिवस काढण्यापेक्षा ना बाहेर थोडंसं जाऊन फेरफटका मारून येऊया. तर चला आता माझी सगळी इथं तयारी केली. तोपर्यंत बाळाचं सुद्धा अगोदर आवरून दिलं होतं, त्यामुळे तो इथं छान खेळत होता. आता इथं बलूनबरोबर खेळायला त्याला खूप आवडतं, पण खेळता खेळताच ना पटकन त्याचा बलून ना इथे फुटला. आता हा फुटलेला बलून बघून मला असं वाटलं की तो रडेल, पण तो काही रडलाच नाही. त्याच्याकडे जेवढा हा बलूनचा तुकडा शिल्लक आहे त्याच्याबरोबर तो खेळायला लागला. आणि त्याला ना आम्ही ही गाडी घेतली आहे सध्या, तर खूप छान खेळतो त्या गाडीसोबत. म्युझिक वगैरे आहे, त्याच्यामुळं थोडासा एंटरटेन होतो त्या गाडीमध्ये, कारण कितीही खेळणी आणली ना तरी मुलांना किचनमधली भांडीच खेळायला लागतात. तर असो, आता सगळी तयारी वगैरे आमची सगळ्यांची झाली होती. फायनली म्हटलं चला पटकन बाहेर पडूया. आता बाहेर निघालो तर बाहेरसुद्धा ना थोडंसं धुकं वगैरे असं धुक्या टाईप वाटत होतं आणि त्याचबरोबर ना आभाळ आल्यासारखं वाटत होतं, कारण हल्ली पाऊस कधीसुद्धा पडतो आणि ऊन एकदम कडक नव्हतं. त्यामुळं म्हटलं चला आता बाहेर पडलोच आहे तर बाहेरची 2-3 कामं आहेत तीसुद्धा करूया आणि त्यासोबत ना मुलांना घेऊन 2-3 ठिकाणी म्हटलं जाऊया, त्याच्यापैकी जे आम्हाला बेटर वाटेल तिथे जाऊन येऊया. आता हे दोघं ना पुढे बसले होते मस्तपैकी बाहेर सगळ्या गाड्या वगैरे बघत, आणि दोघांचं ट्युनिंग खूप छान आहे, त्याच्यामुळं नेहमी ते पुढेच बसतात, त्यामुळं मला सुद्धा काही डिस्टर्ब होत नाही. आणि त्यानंतर पहिलं आम्ही गेलो होतो इथे या ठिकाणी, पण या ठिकाणी आमचा टाईम ॲडजस्ट नाही झाला आणि दुसरी गोष्ट कॉस्ट वाईज मला थोडंसं ते जास्त वाटलं, म्हणून मग आम्ही तिथे न थांबता दुसऱ्या ठिकाणी जायचं ठरवलं. तर आता या ठिकाणी आम्ही आलो आहे, पण इथे ना आम्ही वेळेच्या अगोदरच आलो आहे, कारण आम्हालासुद्धा ही वेळ माहिती नव्हती. पण म्हटलं चला पहिल्यांदा आपण जाऊन बघूया, जेणेकरून नेक्स्ट टाईम पुन्हा आपण एकदा निवांत या ठिकाणी येऊ शकतो. तर अशा पद्धतीनं ना त्याला उचलून घ्यायचं अजिबातच आवडत नाही, त्याला खाली असं मोकळं फिरायला आवडतं, त्यामुळे त्याला मोकळं सोडलं होतं. त्यानंतर ना 4 वाजता हे जे मंदिर आहे तर ते ओपन झालं आणि बघू शकता तुम्ही वीकेंड असेल ना तर इथे भरपूर गर्दी असते. आम्हीसुद्धा पहिल्यांदाच गेलो होतो, त्यामुळे भरपूर गर्दी होती. 4 वाजेपर्यंत आम्ही थोडंसं बाहेरच टाईमपास केला, खाल्लं वगैरे आणि त्यानंतर मंदिरामध्ये निघालो. सगळ्यात अगोदर इथं चप्पल वगैरे ठेवायच्या होत्या, ते सगळं ठेवलं आणि त्यानंतर चालत हा परिसर आहे, इथून आपण मंदिरात जातो. तर हे इस्कॉनचं मंदिर आहे आणि इतकं सुंदर भव्य दिव्य मोठं मंदिर आहे हे. तर आम्हीसुद्धा गेलो नव्हतो, पहिल्यांदाच गेलो, पण खूप मस्त आहे आणि संध्याकाळची वेळ होती त्यामुळे जास्त ऊनसुद्धा नव्हतं आणि वातावरण तुम्ही बघू शकता या पद्धतीनं अशा प्रकारे वातावरण होतं आणि खूप गर्दीसुद्धा होती इथे. मस्त थोडेफार व्हिडिओज घेतले, फोटोज घेतले आणि त्यानंतर ना मग आम्ही मंदिराच्या त्या परिसरामध्ये जायला निघालो.
छानपैकी हे जे मंदिर आहे ना ते संगमरवरी दगडामध्ये बांधलेलं आहे, त्याच्यामुळं खूप थंड आणि खूप चांगलं फील होतं. तर सुरुवातीलाच हे छोटंसं इथे एक मूर्ती आहे देवाची, तिथं पाया वगैरे पडलो आणि त्यानंतर हा जो मेन मंदिर आहे तिथं आतमध्ये जायला आम्ही निघालो. मंदिरामध्ये गेल्यानंतर सुद्धा बाहेरचा व्ह्यू आहे तो अशा पद्धतीनं दिसतो. आता आम्ही ना संध्याकाळचे 4 वाजता वगैरे गेलेलो. एकदम रात्रीची जर वेळ असेल ना, दिवे वगैरे लागले असतील, लाईटिंग केलेली असेल तर अतिशय सुंदर हे मंदिर दिसतं. पण आम्ही तेवढा वेळ तिथे थांबलो नाही, साधारणतः 1.5 ते 2 तास तिथे थांबलो आणि त्यानंतर पुन्हा रिटर्न आलो. आता हे मेन मंदिरामध्ये आतमध्ये गेल्यानंतर ना हे श्रील प्रभुपाद यांची ही मूर्ती आहे आणि पूर्ण मंदिराचं इंटिरियर वगैरे इतकं सुंदर आणि इतकं आतलं वातावरण जे आहे ते इतकं सुंदर आणि इतकं मनाला सकारात्मकता वाटते, खूप शांत आणि खूप प्रसन्न वाटतं या मंदिरामध्ये. तर मलासुद्धा तसंच खूप छान वाईब्स आले आणि खूप सुंदर वाटलं हे मंदिर. तर आतमध्ये गेल्यानंतर आता हे मंदिर 4 वाजता ओपन होणार होतं, त्याच्या अगोदर जेवढे सगळे भाविक आले होते ते सगळे आम्ही त्या सभागृहामध्ये तिथे बसलो. त्यानंतर
Hare Krishna.
असं आतमध्ये मंदिरामध्ये दर्शन घेतलं. त्यानंतर हा बाहेरचा सुद्धा परिसर आहे. खूप मस्त वाटतं आणि खूप गर्दी असते, त्याच्यामुळं खूप जास्त काही फोटोज वगैरे आम्हाला काढता आले नाहीत. तर छान हे मंदिर आहे. त्यानंतर आम्ही परत यायला निघालो, पण याला काही यायचंच नव्हतं. त्याला इकडून तिकडून फिरायचं होतं, त्यामुळे त्याला थोडा वेळ म्हटलं 10-15 मिनटं मोकळं सोडून बघूया तो कुठे जातोय, खेळतोय ते. त्यानंतर ही फुलं आम्हाला मिळाली होती आशीर्वादाची, तर ती फुलंसुद्धा त्याला घ्यायची होती. आणि मंदिरामधून ना खालचा भाग हा इतका सुंदर दिसतो आणि इतकं सुंदर मंदिर बांधलेलं आहे. खरं तर संध्याकाळच्या वेळेला आम्ही पुन्हा एकदा प्रयत्न करू जाऊ की खूप सुंदर हे मंदिर दिसतं संध्याकाळच्या वेळीसुद्धा. आणि व्ह्यू इतका छान आहे, वातावरण इतकं सुंदर झालं होतं, त्यामुळे मनाला खूप प्रसन्नता वाटली आणि खूप मस्त वाटलं मंदिरामध्ये जाऊन आल्यानंतर. त्यानंतर आम्ही सुद्धा इथं थोडेसे फोटोज वगैरे होते, फॅमिली फोटोज वगैरे ते घेतले. आणि त्यानंतर ना म्हटलं चला आता 1-1.5 तास ते 2 तास आमचे पटकन निघून गेले. खरं तर बाहेर गेल्यानंतर कसा वेळ जातो अजिबातच कळत नाही. त्यानंतर म्हटलं चला थोडंसं भूक वगैरे सुद्धा लागली होती, बाहेर जाऊन काहीतरी खाऊन वगैरे घेऊया. तर निघालो आता आम्ही खालच्या साईडला. तर मंदिर खूप सुंदर आहे आणि फॅमिली सगळेजण आपण गेलो किंवा काय झालं तरी खूप मस्त आहे. आता इथं आम्ही रिटर्न येतोय, पण याला ना पायऱ्यांवर असं अशा पद्धतीनं उतरून यायचं होतं. आता इथं खाली आल्यानंतर इथं त्यांचं प्रसादचं सुद्धा एक सेंटर आहे. तर याच्यामध्ये थोडंसं खाण्याचं वगैरे म्हटलं ते घेऊया, कारण दोघांनासुद्धा भूक लागली होती. तर इथं आम्ही कचोरी घेतली, त्याचसोबत ना पावभाजी होती तर तीसुद्धा घेतली, ती छानपैकी एन्जॉय केली. आणि त्यानंतर म्हटलं चला पटकन आता आपण बाहेर जाऊया. तर तिथे भगवद्गीतासुद्धा अवेलेबल होती, आपल्या कुठल्याही लँग्वेजमध्ये, मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये, उर्दूमध्ये, प्रत्येक लँग्वेजमध्ये तिथे अवेलेबल होती. त्यानंतर मस्त यांनी नाश्ता वगैरे केला सगळ्यांनी आणि मस्त असं बाळाला खेळवत त्याला पळायला वगैरे जाम मजा येत होती. हे सगळं करत मस्त संध्याकाळ सनसेट व्हायला आला आणि मस्त सूर्यास्ताच्या वेळी छान असं दर्शन वगैरे घेऊन मग आम्ही घरी आलो. आणि हा सीन इतका सुंदर दिसत होता, वातावरण इतकं छान शांत झालं होतं आणि त्याचबरोबर ना मंदिरातले जे पॉझिटिव्ह वाईब्स खरंच खूप मस्त वाटला. विकेंड जो होता तो आमचा खूप छान गेला आणि खूप जास्त वेळसुद्धा लागला नाही. 1.5 ते 2 तासात व्यवस्थित छान दर्शनसुद्धा झालं, त्यामुळं खूप जास्त थकल्यासारखंसुद्धा झालं नाही. हे सगळं केलं आणि त्याच्यानंतर मग घरी आलो. घरी आल्यानंतरचं पुन्हा आपलं रेग्युलरचं रुटीन. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you so much.